या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला पहिला दिवस विद्यार्थ्यांचे स्वागत करून साजरा करण्याचे शिक्षण विभागाने आदेश दिले होते. त्यानुसार कर्जत तालुक्यातील सर्व दोनशे चाळीस जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिला दिवस विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने स्वागत करून साजरा करण्यात आला. आज शनिवार असल्याने विद्यार्थ्यांची सकाळची शाळा होती आणि त्यासाठी सकाळपासून विद्यार्थ्यांनी शाळांच्या रस्ते गजबजून गेले होते. रेल्वे स्टेशन असलेल्या शेलू गावातील जिल्हा परिषद घेणाऱ्या विद्यार्थ्यांना काही पालकांनी बैलगाडीमध्ये बसवून आणले, तर शाळेने देखील फुग्यांनी सजवलेली बैलगाडीमध्ये बसवून गावाची सैर मारून शाळेत आणण्यात आले. तेथे मुख्याध्यापक अनंत खैरे आणि अन्य शिक्षक वर्गानं तसंच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांनी नवविद्यार्थ्यांचे फुलांची बरसात करून आणि फुलांची उधळण करून स्वागत केले. यावेळी साई ट्रस्टचे गणेश अय्यर, रिद्धी गाला, राधिका फुले यांची प्रमुख उपस्थिती होती. तेथे शाळेचे मुख्याध्यापक सुदर्शन बिडवे तसेच शिक्षिका बिडवे आणि दिलीप घुले आदी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.